SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्यपदी प्राध्यापक आर. बी. गावडे यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांनी दौलत विश्वस्त संस्थेचे सचिव विशाल पाटील त्यांच्या हस्ते पदभार स्वीकारला. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक गोपाळराव पाटील, अध्यक्ष अशोक जाधव, उपाध्यक्ष संजय पाटील, प्राचार्य बी. डी. अजळकर, प्राध्यापक पी. ए. पाटील, प्राध्यापक एच. के. गावडे, कार्यालयीन अध्यक्ष प्रशांत शेंडे व मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक गावडे हे 30 वर्षापासून हिंदी व शिक्षणशास्त्र या विषयाचे अध्यापन करत आहेत. शिक्षण क्षेत्रातील बऱ्याच समस्यांचा त्यांना अभ्यास असून अनेक समस्यांचे निराकरण करण्यासाठी ते सातत्याने प्रयत्न करतात. अध्ययन अध्यापनाबरोबरच ते सामाजिक कार्यात आघाडीवर असतात. सध्या ते कोल्हापूर जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन संघटनेचे उपाध्यक्ष असून राष्ट्रीय काँग्रेस चंदगड तालुका शिक्षक सेलचे अध्यक्ष म्हणूनही कार्यरत आहेत. यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालय सन 1989 पासून चंदगड तालुक्यातील एक अग्रगण्य महाविद्यालय असून प्राध्यापक गावडे या महाविद्यालयात अध्यापनाबरोबरच अनेक उपक्रमात सक्रिय सहभाग घेतात. त्यांचे अध्यापनातील कौशल्य व शिक्षण क्षेत्रातील अनुभव लक्षात घेऊन संस्थेने त्यांना उपप्राचार्यपदी बढती दिली आहे. यावेळी प्राचार्य अजळकर यांनी मनोगतातून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक एस. एन. पाटील यांनी केले, तर चंद्रकांत पोतदार यांनी आभार मानले. यावेळी महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्रशासकीय विभाग, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होता.